गुळवंची तालुका उत्तर सोलापूर येथे विजेचा करंट पाण्यात उतरल्याने पाण्यात गेलेल्या जवळपास चोवीस म्हशींचा मृत्यू झाला आहे हा प्रकार वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे घडला असून संबंधित पशुपालकाला त्यांच्या मशीची तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता ग्रामस्थातून केली जात आहे गुळवंची येथील पशुपालक हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांच्या मालकीच्या चोवीस मशी होत्या गुरुवारी त्या नेहमीप्रमाणे चराईसाठी गावातून बाहेर जात असताना गावातच असलेल्या ओढ्यात उतरल्या मात्र विजेची तार तुटून त्या ओढ्यात पडली होती त्यामुळे ओढ्यात साठलेल्या पाण्यात करंट उतरला होता याची कल्पना पशुपालक भजनावळे यांना नव्हती ते लक्षात येईपर्यंत पाण्यात उतरलेल्या मशी गतप्राण झाल्या होत्या हे लक्षात येताच भजनावळे यांनी उर्वरित मशींना त्या पाण्यात जाण्यापासून रोखले त्यामुळे त्या चार मशींचा जीव वाचला आहे या घटनेची तात्काळ कल्पना महसूल प्रशासनाला देण्यात आली असून महसूल प्रशासनाने पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीमधून या संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक मदत करावी अशी गुळवंची ग्रामस्थांनी केली आहे